आवन होय न होय.
मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण. मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण. मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
हे संचिताचा धन लोभ येवा, संचिताचा धन लोभ हेवा, मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
मरणाची कारे, मरणाची कारे, मरणाची कारे नाही आठवण.
मरणाची कारे नाही आठवण. तुम्ही जाणार आहात या मृत्यू लोकामधून, तुम्हाला एक दिवस जाणं आहे. या गोष्टीची प्रत्येकानं तयारी करा. एवढा गोड नरदेह तुमच्याने माझ्यासाठी निर्माण झालाय. कोहम कथमिदम जातम, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. सर्व गोष्टीची तयारी करताना मग हा देह नाशिवंत आहे, हा कधी न कधीतरी जाणार. हे काळानं काळाची तोंडी घातली लोणी याची उंडी माशी पाख पाखरी तव हे सरे. क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रातको खिली ना खिली. अरे कपातला चहा कपातच असतो, बशीतला बशीत गेला. लोक म्हणे चहा पेत होते, मारायला उशीर लागत. जगातल्या सगळ्या गोष्टी महागल्या गड्यांनो. आता जिओचं रिचार्ज महागलंय, मोबाईल महागले, घरातले सगळे गॅस महागले, एसट्या सगळं सगळं महाग झालंय, शेतीचे अवजारे महाग झाले. या जगात सर्वात स्वस्त जर काय झालं असेल तर माणसाचं मरण झालेलं आहे. आणि कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा, म्हणून जाण्याच्या अगोदर प्रत्येकाने सावध व्हा. प्रत्येक साधू संतांनी तेच कार्य केलंय. उठा जागे व्हा रे आता स्मरण.